जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. तर आज आहे पंधरा जानेवारी, वोटिंगचा दिवस आहे आणि आम्ही ॲक्च्युली आलो आहोत मार्केटमध्ये, कारण आम्ही जे संक्रांतीसाठी वाण घेतलेला हळदी कुंकूसाठी ते रिसीव्ह करायला आलेलो आहोत आणि थोडीफार शॉपिंगसुद्धा आहे ज्ञानासावीची, ती करायला आलेलो आहोत. आणि माझं वोटिंगसुद्धा आहे, वोटसुद्धा करायचं आहे इथे पण, सो ते सुद्धा करायचं आहे. सो भरपूर भरपूर कामं करायला आलो. तर चला थोडीफार विंडो शॉपिंग करायला आलो. Let's see मार्केटमध्ये आलो तर काय आवडतं का. हे पण चांगलं वाटेल वहिनी, पण ते त्यानंतर आम्ही नेक्स्ट स्टॉप आलोय ॲज युजल क्लिप्स आणि हे घ्यायला आलो. सो ना मला असं क्यूट असे हे मिळालेत. कुठे गेले ग क्लचेस माझे? हे सेम मी असे मिशोवर बघितले, पण ते ना मेटलमध्ये होते वहिनी, आणि छान मिळाले. वहिनीच्या आमच्या डोक्यावर राहत नाहीयेत, ते पातळ असल्यामुळे मला आणि ताईला घेतले. किती वाजेपर्यंत असतं दुकान? तर आमची थोडीफार शॉपिंग झाली, पण मेन ज्ञानासावीचे जे क्लोथ्स घ्यायचं होतं ते काही मिळाले नाही because दुकान बंद होता. Let's see, आता परत यायला लागेल आम्हाला. आणि आता चाललो होतो वोट करायला. माझं वोट आहे, तिचं गावात आहे, <laughs> तिचं नेक्स्ट मंथ असणार आहे. ते हिचं गावात आहे आणि माझं इथेच आहे. माझं एक आधीच आधीच नावावरती आहे म्हणून ते इथे आहे. तर चला मग जातो आम्ही. So finally voting done. तर बेसिकली एवढी माझ्या वोटिंगच्या ह्याच्यात पण हे प्रॉब्लेम झालेलं. माझं नॉर्मल माझं जे नॉर्मल एरियावालं बूथ आहे नाईन्टीनवालं, तर ते आलंच नाही. माझं चेंज झालं, दुसरीकडे आलं. ज्या एरियामध्ये मला नेहमी वोटिंगचं येतं तिथे आलंच नाही. पण सो सकाळी मला असं थोडं मूड ऑफ होतं दोन दिवसापासून, because आपण ज्याच्यासाठी म्हणजे असं थोडी एक्साइटमेंट असते ना की आपल्या एरियातले आपण त्यांना वोट केलं पाहिजे, ज्यांना आपण ओळखतो आणि असं. पण it's okay, कारण ज्या बूथमध्ये आपण नाही आहोत, ज्या एरियामध्ये आपण राहत नाही तिथे आपला काय काय म्हणजे त्याचा काहीच फायदा होणार नाही आहे. पण सकाळी मला पप्पा बोलले की नाही, एव्हरी सिटीजनचा हक्क आहे, ठीक आहे, तुला बिल म्हणजे नसेल पण do caste your vote म्हणून मग मी जाऊन केलं. पण आता काय माहिती काय झालं, एवढी इयर माझं एकाच अ, ह्याच्यात यायचं, तर यावेळेस कसं चेंज झालं मला कळालंच नाही की पूर्ण वॉर्डच चेंज झाला आणि डिफरंट, ऑल टुगेदर डिफरंट. म्हणजे अभिच्या जिथे मी माहेरचं तिथे पण नाही आलं, सासरे तिथे पण नाही, भलतीकडेच भलत्याच वॉर्डमध्ये आलंय. तर आता पुढच्या वेळेस परत मी डॉक्युमेंट्स वगैरे चेंज करेल. खूप प्रॉब्लेम झाले मला आणि आजपर्यंत मला ते वोटर I D मिळालंच नाही. तुला मिळालं इलेक्शन कार्ड? माझं अजून मिळालंच नाही, कधी आलाच नाही तो वोटर I D. नेहमी मी ते आधार कार्डवरतीच हे करते, तर ते खूप प्रॉब्लेम झालेलं. पण it's okay, चला, let's see, next year आपल्या एरियातल्या रिप्रेझेंटेटिव्हला कदाचित वोट करता येईल. तेवढे डॉक्युमेंट्स व्यवस्थित करून घेऊ आधीच. <laughs>
कालचं इलेक्शनचं तुम्ही बघितलं असेल, थोडेसे ग्लिम्स किंवा पुढे बघायला मिळतील. तर ममता वहिनी बिनविरोध निवडून आलेले आहेत, त्यामुळे आम्ही तिथे गेलो आणि जल्लोष केला, त्यांना अभिनंदन केलं. मी तर फुल हे बघा अजून जात नाही आहे ते, लागले कुठे कुठे अजून, पण ठीक आहे. आता भेटूया खाली यांना. आणि आमच्या इकडे तर तुम्हाला तीन चार ब्लॉग बघायला मिळणार आहेत कंटिन्युअस, कारण की आमच्या इकडे आहे प्रोग्राम घरी. काय प्रोग्राम आहे तुम्हाला कळेलच नेक्स्ट कमिंग ब्लॉगमध्ये. आणि आज सुट्टी असल्यामुळे सगळे जाणार आहेत शॉपिंगला, तयारी प्रोग्रामची तयारीसाठी. सो चला यांना भेटूया आता. मुलींना, मुली आमच्या खेळतात मस्त मस्त. बघूया कोण आलंय. अख्खा पसारा काढून ठेवतात त्या पोरी. हां, हे बघ कांदे कापायला घेतले, त्यांचं काम आहे का कांदे काप? कोणी कापले? हा, काम आहे का तुमचं हे? हा, आणि हे बघा पसारा एवढा काढून ठेवलाय.
आता ज्ञानदीदाचे हात बघ किती काय झाले. अगो
दीपा, तुला लग्नात कांदे कापायला पाहिजे असेल तर घेऊन जा.
हेच आहे ते.
आणि खूप दिवसानंतर दुपारी घरातलं व्हेज खायला मिळतं. काय ग, काय झालं मला सांग इकडे.
कपडे काढायचे.
अगं घातलेत ना हिला एक, ह्या पोरीला आहे ना दिवसातून पाच तरी कपडे चेंज करायला लागतात. करतच असते, काय कंटाळा पण येत नाही. आईवर गेली वाटतं दिवसातून पाच कपडे चेंज करायला. इथे मी मस्त जेवायला बसलेलो, एक ह्या साईडला बसली एक ह्या साईडला बसली.
तू तुझ्या अर्ध्यावर बसला.
असे आम्ही तिघे जेवायला बसलो तिथं. पसारा बघा पोरींचा आमच्या.
एक तास झालं जेवायला बसलेस.
किती?
कधीपासून जेवतोय?
नैवेद्य, नैवेद्याचे पापड.
आणि सुट्टीचा दिवस आणि कार्यक्रम घरी आहे, तर फाल्गुनी आणि चेतना चाललेले आहेत मुलींना सगळं सामान वगैरे म्हणजे कपडे वगैरे आणायला आणि जे काही लागणारे सामान त्या दिवशीसाठी ते आणायला. मी आणि मी आई आणि पप्पा आम्ही चाललेलो आहोत तयारी, सामानाची तयारी सगळी करायला. सो पप्पा आणि आई आता येत आहेत. आई तर आली, पप्पा अजून रेडी होत आहेत. चलो, फाल्गुनी वेगळा ब्लॉग शूट करेल मे बी.
अरे कसली बाटली आहे?
आणि स्प्राईट आहे, पाठव घरी पाहिजे तर.
ते घे ना मग. या खाली आम्ही गाडीत आहे.
तर फाल्गुनी वेगळा ब्लॉग शूट करेल मे बी, आणि हळदी कुंकू पण आहे आणि माझं वेगळं असणार आहे.
मग चावी खाली होती ना?
चल
हा ते गाडी.
आई, मी काय ड्रायव्हर आहे का तू अशी पाय बी वर करून बसले?
हा ना.
हा, पप्पा अजून आले नाही. पप्पा आम्ही रेडी जाऊन खाली आलो तरी पण अजून पप्पा आले नाही. पप्पांना बाजूला बसायचं होतं म्हणून मागे गेले होते.
जा पुढे बस.
मला इथे
बाबा, हिरोईन झाली ना ती. कपडे बिपडे बघ.
बघा बघा अशी पायावर करून बसले जसं मी ड्रायव्हर आहे तिचा, अशी बसलेली.
काय कोणी आणलं?
चलो Let's go, निघालेलो आहोत आम्ही.
हो हे बघा.
आता तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली आम्ही कसल्या शॉपिंगला चाललो आणि फाल्गुनी वगैरे कसल्या शॉपिंगला जाणार, कारण की आता दोन
बघा ना.
जाऊ दे, नको ते खायला.
तीन दिवस प्रोग्रामच आहे त्यामुळे. चलो.
आणि हा आहे आमच्या इकडचा वाशीचा A P M C market. खूप मोठी मोठ्या प्रमाणात इकडे अ, उलाढाल होते दर प्रत्येक एक दिवसाला. म्हणजे किराणा मालापासून ड्रायफ्रूटपासून फ्रूट, सगळ्या सगळ्या भाज्यांपासून सगळं इकडे मिळतं. तुम्हाला जर अ, माहीत नसेल, म्हणजे मुंबईच्या बाहेर असेल त्यांना जर A P M C market माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन A P M C market Vashi म्हणून एवढं टाकून बघा किती मोठा मार्केट आहे आणि काय काय मिळतं त्याच्यात. हा आहे मार्केटच्या आतला पूर्ण अ, हे. आणि तुम्हाला प्रत्येक एक दुकानात तेवढीच गर्दी दिसेल जेवढी एका एका दुकानात दिसेल. इकडे होलसेल होलसेलवाले आहेत ऍक्च्युली हे सगळे. आणि ड्रायफ्रुट्स नका बोलू, अ, फरसाणच्या गोष्टी नका बोलू किंवा अं, तुम्हाला चॉकलेट्स नका बोलू, हे जे चॉकलेट्स मिळतात अ, ते पण इकडे मिळतात. आणि हे बघा, हे पण आपल्या पूजेचं सामान सगळं सकट या इकडे अवेलेबल आहे. जर तुम्ही कधी अ, मुं- नवी मुंबईमध्ये राहत असाल तर नक्कीच वाशीला एपीएमसी मार्केटला व्हिजिट करा आणि अ, या सगळ्या हा सगळा मार्केट एक्सप्लोअर करा. सो इथे तुम्हाला डाळींचे प्रकार दिसत असतील, जे किती साऱ्या डाळ्यांचे प्रकार आहेत. त्याचबरोबर गहू आणि तांदळाचे प्रकार तर बघा किती आहेत.
सगळ्या जमिनीवर ना
एवढे सगळे तांदळाचे प्रकार आहेत. आणि प्रत्येक एक गोष्टीमध्ये खूप वेगवेगळे प्रकार. मिरच्या बघा, मिरच्यांमध्ये वेगवेगळे प्रकार, ड्रायफ्रुट्स मध्ये पण वेगवेगळे प्रकार.
तुला तरी सांभाळून घ्यायला पाहिजे.
आणि इकडे बघा, हे इकडे अं, मसाले जे आपले घरात वापरतात ते सगळे. आणि एवढूसा नाही, अजून खूप आहे. हे पण आपलं अजून येतोय. एवढंसं सामान घ्यायला आम्हाला दोन तास गेले. वाटतं आपल्याला की इझिली लगेच सगळं होतं, पण नाही. मग मी त्याच्यासाठी माझं सगळं ऑफिसचं सगळं काढून ठेवलंय जेणेकरून हे सामान जाईल.
अहो, इथे पण पेट्रोल पंप.
हम्म. आणि हे बघा, हे निघालेले आहेत हळदी कुंकू समारंभ पार्ट टू.
हळदी कुंकू समारंभ. सनी, उघड. सनी, उघड लॉक.
आले कुक्या, तू कुठे चालला? ए कुक्या, कुक्या कुठे चालला तू?
उघडलंय.
ती तिकडे लांब बोलते.
का?
कुठे बाबा नाहीत का?
बाबा बघ, बाबा कुठे?
अरे सोबत आपल्या येत नाही का?
बाबा बोलतात काय काम आमचं. मी सनीला भरत पडवली, ज्ञानू तर घर बांधेल इकडे खाली, कशी पण खालीच बसलेली असते ती.
स्पेशियस आहे.
काय चाललंय?
हा खूप. आणि हे रिक्लाइन होत.
तीन चार घर आहेत. बाबा अजून आम्हाला काय राऊंड पण नाही दिलाय, काय बोलणार,
तुला मोठा राऊंड देणार आहे ना रे बाबा.
राऊंड पण नाही दिलाय.
हा? तुमचं उरकून झालं का वर या मग पाच मिनिटं.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.